Vlog one hundred four.
Ram Ram मंडळी, मी संकेत भुजबळ माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत करतोय. मित्रांनो, आता वाजले साडेपाच. चला आता मी चाललोय हॅपीनेस कोर्सला, निघूया आपण तिकडे. मित्रांनो, आमचा हॅपीनेसचा प्रोग्राम आता संपलेला आहे. बघा सगळे लोक, श्री श्री रविशंकरजी ही प्रतिमा आणि हे असा प्रोग्राम आहे. मित्रांनो, घरी आले तर हे बघा पार्थवीचं चाललंय मस्त मध्ये डान्स करायचं. साक्षी कुठे ग पिल्लू? साक्षी कुठे? ही कोण आहे? ही कोण आहे? ए इकडे बघ पिल्लू, ही कोण आहे? कोण आहे? मित्रांनो, साईडवरून घरी आलतो थोड्या वेळासाठी, आता परत चाललोय साईडवरती. बघितलं तुम्ही पार्थवीचं कसं चालली मस्ती, ते असं चालू असतं दिवस. चला आता आपण जाऊया. आता आपण नवीन साईड चालू केलेली आहे, तिथे गेलो तुम्हाला बाकीची माहिती देतो. डायरेक्ट बघतो तुम्हाला साईडवरती, कारण आता पावसाचं वातावरण आहे, मोबाईल कारखाना तशी जायची शक्यता आहे. तर आपला Waterproof मोबाईल नाहीये. चला हे बघा पोरं खेळतात इथं. अरे सुट्टी लागली का तुला?
हा.
चला मग काय, चला आपण जाऊया. मित्रांनो, हे बघा साईडवर बसलंय, हे बाथरूम आहे, हे लिकेज आहे, त्यामुळे आपण हे पहिलं फोडून घेतोय, पूर्ण क्लीन करून. जसं आपण अं, नवीन बाथरूमला कशी प्रोसेस करतो तीच प्रोसेस याला होणार आहे. ब्रेक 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 कोट आणि केमिकल हा सगळा प्रोसेस ह्याला पण होणार आहे. ठीक आहे, चला आपलं काम करून घेऊया. मित्रांनो, हे बघा आपलं काम चालू आहे इथं, तुम्हाला मगाशी दाखवलं होतं. आणि वारे किती सुटले बघा, आभाळ आले. अजून उन्हाळा संपलाच नाही. आज नऊ तारीख आहे मे महिन्याची, तुम्ही बघू शकता. हे हॉटेल आहे, हॉटेलचे बाथरूम आहे, त्याचं रिपेअरिंगचं काम करायचं आपल्याला. हे बघा कसलं मोठं आभाळ आलेले आहे. आणि आपला भगवा झेंडा बघा कसा मस्त मध्ये फडकतोय. हा Pune सोलापूर हायवे. हे बघा मित्रांनो, लाईट तर गेली. हे बघा पाऊस चालू झाला आहे. काच इथून तुम्हाला दिसतंय का नाही मला सांगता यायचं नाही. हे बघा दिसतंय बघा झाडाच्या. आणि आभाळ बघा कसलं भरून आलंय.
हे बघा, तुम्हाला हायवे दिसत असेल, गाड्या गेल्यावरती दिसते बघा पाणी उडलेलं. हे बघा, आता गाडी आली, स्पीड स्लो होतं. आणि आभाळ बघा. ठीक आहे, चला आपण वाट बघूया लाईटची. आता पाऊस आल्यामुळे तर इथंच थांबावं लागेल आपल्याला, पुढे जाता येणार नाही. बसूया थोडा वेळ. काय काम आहे आराम, काही काम नाही, धंदा नाही, आज झाले. चला आपला आजचा तुम्ही ब्लॉग बघा, मला सांगा काय कसं वाटतंय ब्लॉग, छान वाटतोय कसा. आणि अजून तुम्ही मला काहीतरी आयडिया कमेंटद्वारे कळवा, तुमच्या काही कमेंट येईना कुणाच्याच मला. एवढ्याच ब्लॉग मध्ये मध्ये गॅप पडल्यामुळे भरपूर लोक अजून कनेक्ट नाही झाले, परत होतील थोडासा. आपण चांगले म्हणजे देऊ, चांगले एडिटिंग करून, चांगली क्वालिटी देऊन चांगला कंटेंट पण देऊ. बंद हो गया क्या भाई? चल रहा है, चल चला.
ठीक आहे, चालेल.
नऊ आता मी ब्लॉग एडिट करत बसतो होतो आपला कालचा. आत्ताकडे आपण काल ब्लॉग एडिट केला नाही, या कामाच्यामुळे टाइम मिळत नाही या ब्लॉग एडिटिंगला. आता ब्लॉग एडिट करत होतो. चला आपला ब्लॉग इथे संपवतो. माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनल नसेल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.